ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव नितेश रुपचंद झोडे, राहणार पापडाखुर्द, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. मी आज पाच वर्ष झाले शेतीमध्ये लक्ष देत आहो. आ आमच्या इकडे धान धान शेती लागवड करायची. आता आपण धान शेती करतो, त्याच्यामुळे धानावर अति रोगांचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे आधुनिक शेतीत थोडंसं नुकसान व्हायचं. त्याच्यामुळे आता पट्टा पद्धत ही शेतीकडे जास्त लक्ष देण्यात आले. पट्टा पद्धत म्हणजे असं आहे की दहा ओळीनंतर एक फुटाची गॅप सोडायची, त्यानंतर ते लागवड करायची. त्याच्यामध्ये मजुराचा खर्च अति कमी लागतो, उत्पन्न पण भरपूर येतो. त्याच्यामुळे आता वि कृषी विज्ञान केंद्र साकोली यांच्याकडून थोडंसं मार्गदर्शक असल्यामुळे त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ झालेली आहे आणि त्या उत्पन्नामध्ये मजूर खर्च कमी असतो आणि उत्पन्न जास्त असते. त्याच्यात आपल्याला उत्पन्न पण चांगला येतो, मजूर खर्च कमी असते. माझ्याकडे पाच एकर शेती आहे, त्याच्यामुळे चार एकराले के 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 डी पेक तिलक ह्या धानाची लागवड केली होती. उत्पन्न भरपूर आलं. एकरी पंधरा पंधरा क्विंटल एका एकरा उत्पन्न आलं. खर्च कमी असल्यामुळे उत्पन्नात खूप वाढ झाली. पारंपरिक पद्धतीमध्ये उत्पन्न कमी असायचा आणि खर्च जास्त असायचा. त्याच्यामुळे पारंपरिक पद्धत न करता पट्टा पद्धत केलेलं बरं. पट्टा पद्धत असल्यामुळे सूर्याचे प्रकाश खूप चांगल्या प्रकारे पडतात तिथं आणि रोगाला तेवढं बळी नाही पडत. त्याच्यामुळे कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं ठरलं आम्हाला, कारण की कृष वेळोवेळी कृषी विज्ञान केंद्र यांच्याकडून मार्गदर्शक होतं आणि रोगाला रोग तेवढं स ह्या नाही झालं. धानामध्ये रोगाचे प्रादुर्भाव म्हणजे तुरतुडा, गादमाशी, कळाकरपा, तांबेरा कडपा ह्या प्रादुर्भाव खूप होता आणि ह्यावेळेस तेवढं खर तेवढे ह्या नाही लागले, त्याच्यामुळे खूप उत्पन्न भरपूर आले. आपल्याला खूप चांगलं असं वाटलं की आपण पट्टा पद्धत केलेले खूप चांगले आहेत, म्हणून आता दरवर्षी आपण पट्टा पद्धतीकडेच वळणार आहोत. असे चांगली की म्हणजे आपल्याला उत्पन्नही चांगलं येतं, मजूर खर्च खूप कमी वाट लागतं, उत्पन्नात खूप वाढ येते, मजुराचंही तेवढं हे नाही राहत. आपल्याला पट्टा पद्धतीत खूप म्हणजे अशी चांगलं दिसून येत आहे. त्याच्यामुळे आता सर्व शेतकरी बांधून अशी विनंती आहे की आपण पट्टा पद्धत लागवड करणे अति गरजेचे आहे, कारण की आपल्या इकडे रब खरीपला धानाविषयी दुसरं काही लागवड करता येत नाही, पाणी भरपूर असल्यामुळे. त्यामुळे आपण आता धानाची लागवड करताना पट्टा पद्धत करणे अति गरजेचे आहे. पट्टा पद्धतीतले फायदे म्हणजे आपल्याला खत खत मारायला सोयीशी होतो, औषधी फवारण्यासाठी खूप चांगली मदत मिळते, मजूर बी कमी लागतात औषधी मारण्यासाठी, खत मारायसाठी मजूर कमी लागतात. याच्यामुळे पट्टा पद्धतीचे एक याचे चांगले फायदे येतात. कच गवती काढायला म्हणजे कचरा निंदन खूप करायला कमी लागतं, तेवढं निंदन वगैरे करायला काही लागत नाही. त्याच्यापासून मन एक पट्टा पद्धतीचे एक खूप चांगलं फायदा आहे.
धान लागवडीची जी पट्टा पद्धत आहे, ही पट्टा पद्धत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मधील जे पूर्व विदर्भाचे शास्त्रज्ञ आहेत, या पूर्व विदर्भामध्ये त्याचं संशोधन घेऊन या शास्त्रज्ञांनी ही तया विकसित केलेली आहे. धान लागवडीची पट्टा पद्धत म्हटली की असं काही वेगळं समजून घ्यायचं नाही, तर जी जपानी पद्धत आहे, आपण ज्या पद्धतीमध्ये वीस सेंटीमीटर दोन ओळीमधलं अंतर ठेवतो आणि दोन झाडामधील अंतर आपण पंधरा सेंटीमीटर ठेवतो, तर त्यानुसार आपण पट्टा पद्धतमध्ये सुद्धा वीस बाय पंधरा सेंटीमीटरवर लागवड करायची आहे. आणि दोन मीटर लागवड केल्यानंतर म्हणजे वीस सेंटीमीटरच्या अंतरानं जर आपण घेतलं तर दहा ओळी जेव्हा होतील तेव्हा दोन दोन मीटर अंतर त्याचं राखलं जाईल. तर त्यानंतर आपल्याला एक पट्टा सोडायचा आहे तीस सेंटीमीटरचा. तर या धान लागवडीच्या ज्या पद्धती आहेत, तर त्या धान लागवडीच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, मग ती तुमची श्री पद्धत असेल, चारसूत्री पद्धती असेल किंवा जपानी पद्धत असेल, इव्हन आपण जो पेरीव धान घेतो त्या पेरीव धानमध्ये सुद्धा आपण असा पट्टा सोडू शकतो. आणि हा पट्टा दोन मीटर नंतर सोडल्यामुळे त्याचे बरेच फायदे आहेत. आणि त्यातला पहिला फायदा म्हणजे आपण जे किडी आणि रोग येतात, आता तुम्हाला बऱ्याच वेळा माहिती आहे की जी लष्करी अळी आहे, लष्करी अळी आहे, खोडकिडा येतो, तुडतुडा येतो. बऱ्याच वेळा खूप बांधी आपली दाट लावलेली असते आणि दाट लावलेली बांधी जर असेल तर त्या ठिकाणी नंतर खूप फुटवा येतो. फुटवा आला की तिथे रिकामी जागा नसतेच. म्हणजे आपण रँडम पद्धतीनं म्हणजे जो साधा रोवणा आहे, साधा रोवण्यानं आपण लागवड करतो. लागवड केल्यामुळे धान एवढा दाटून जातो तिथे की आपल्याला त्याच्यातून फिरतासुद्धा येत नाही. बाया ज्या निंदन करतात त्या कशा तरी बिचाऱ्या त्यातून मार्ग काढत काढत निंदन करतात, परंतु असं जर तुम्ही बघितलं तर त्यातून तुम्हाला साधा फिरतासुद्धा येत नाही. आणि त्यावेळी नेमकं काय होते, धान चांगला वाढतो आणि वाढला की आपण त्याला आपला धान चांगला हिरवा गार दिसला पाहिजे म्हणून आपण त्याला युरिया टाकतो. युरिया टाकला की त्याची वाढ कोवळी लुसलुसीत होते आणि इकडे दाटी झालेली असते, त्या ठिकाणी सूर्यप्रकाशही पोहोचत नाही आणि हवासुद्धा खेळत नाही आणि त्यामुळे तिथे जी रोग आणि किडी आहेत खूप जागा धरतात. हे जो तुडतुडा आहे हा तुडतुडा एकदम बुडाशी असतो, त्याच्यामध्ये ऊन खालीपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे त्यांना ऊन लागायचं कामच नाही, त्या ठिकाणी हवा पण जात नाही, त्याच्यामुळे ते निवांत तिथे आपली जी प्रजनन आहे ते पूर्ण करतात, त्यांची संख्या तिकडे वाढवतात आणि ते वाढवल्यामुळे आपल्या पिकामधला जो रस असतो ते शोषून घेतात. तर या पट्टा पद्धतीचा जो पहिला फायदा आहे की आपल्याला आपल्या शेतामध्ये हवा खेळती ठेवता येते.
आमची माती आमची माणसं.
आपल्याला पट्टा पद्धतीमुळे सूर्यप्रकाश त्या जमिनीपर्यंत जाईल ही सोय करता येते. तुम्हाला सांगितलं दोन मीटर लागवड करायची, त्यानंतर तीस सेंटीमीटर जागा सोडायची, त्यानंतर परत दोन मीटर रोवणी करायची, त्यानंतर परत तीस सेंटीमीटर जागा सोडायची. तर अशा पद्धतीनं आपण सोडत गेलो की ते पट्टे पट्टे तयार होतात. तर पहिला फायदा झाला की त्यामध्ये आपल्याला हवा खेळती ठेवता येते. दुसरा फायदा झाला की सूर्यप्रकाश खालीपर्यंत जातो. तुम्हीच विचार करा की जेव्हा आपण दाट रोवणं असते तेव्हा आपला सूर्यप्रकाश खालीपर्यंत जातच नाही आणि त्यामुळे तिथे जे किडींसाठी जे वातावरण आहे ते वातावरण निर्माण होते. आपण जर पट्टा पद्धतीनं लागवड केली तर त्या ठिकाणी जे सूक्ष्म पर्याय हे तयार होतं, मायक हवामान तयार होतं खाली जमिनीच्या तिथं किंवा बुडाशी धानाच्या, तर ते करायला तिथं अडथळा निर्माण होतो. अडथळा निर्माण झाला की त्या किडींची संख्या तेवढ्या प्रमाणामध्ये वाढत नाही. जर आपण किडींवर फवारा करतो, फवारा करून करून आपण किडींची संख्याचं व्यवस्थापन करतो, त्याला आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो, त्याकरिता आपल्याला त्या रसायनांवर आपला खर्च होतो. ही पद्धत कशी आहे, याच्यामुळे आपल्याला काहीही खर्च न करता नैसर्गिकरित्या फक्त आपल्याला दोन मीटर नंतर तीस सेंटीमीटर जागा सोडायची आहे. तर यामुळे तुम्हाला कमी खर्चामध्ये या तुडतुड्यासारख्या किडींचा तुडतुडा तुम्हाला माहितीच आहे, तुडतुडा काही केल्या आटोक्यात येत नाही, कारण की आपला फवारा बुडापर्यंत पोचत नाही. तेवढ्या दाट धानामध्ये आपण कसा फवारा करणार आहे? तर तो जो नुकसान आहे आपलं, ते नुकसान यामधून आपण कमी करू शकतो, कमी खर्चामध्ये, कमी त्रासामध्ये. नंतरचा या पद्धतीचा जो फायदा आहे की तो आपण त्या ठिकाणी पट्टा सोडल्यामुळे त्या ठिकाणी आपण जे किडी आणि रोग येतात ते किडी रोगांचं आपण निरीक्षण करू शकतो. कसं निरीक्षण करतो? तर एका पट्ट्यामध्ये जर तो किडी रोग आला, आता तुम्हाला माहिती आहे लष्करी अळी येते, तुडतुडा येते, ते मध्यंतरी कुठेतरी आपल्या शेतावर अटॅक करतात. अटॅक केला की ते वाढत जातात. मग आपण धुऱ्यावर उभं राहून तेवढ्या अंतरावर पाहू शकत नाही. आपल्याला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी काय होतो, असा चट्टा दिसतो. मग आपण समजतो की नाही नाही इथं काहीतरी रोग आलेला असेल किंवा कीड आलेली असेल. तर हे जर आपण पट्टा ठेवला तर आपल्याला त्यामधून फिरता येतं. आपण त्याच्यातून फिरलो म्हणजे आपल्याला काय होतं की किडी रोग काही जर असले तर आपल्याला त्याचं निरीक्षण करता येतं आणि निरीक्षण केल्यामुळे आपण वेळीच त्याचा बंदोबस्त करता येतो. तर हे निरीक्षणासाठी सुद्धा हा पट्टा आपल्या कामात येतो. नंतर जर आपल्याला किडी आणि रोग दिसले तर मग त्याचं आपल्याला व्यवस्थापन करायचं असते. मग हे व्यवस्थापन करायचं म्हणजे मग आपल्याला त्याच्यातून फवारा करावा लागतो. तर फवारा करायचा म्हणजे मग आपण चालणार कसं? पाठीवर तेवढा पंधरा लिटरचा पंप भरलेला असतो, वजन आपल्या पाठीवर, खाली माती चिखलाची असते, पाय त्याच्यामध्ये रुततात आणि कंबरभर तो धान असतो आपला दाटी वाटीनं, त्या ठिकाणून आपण कसं चालणार? आणि चालतोही आपण, प्रयत्न करतो, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपलं व्यवस्थापन होत नाही. कारण की आपला जो हात आहे तो खाली जायला पाहिजे, तो जो आपला फवाऱ्याचा पंप आहे तो खाली जायला पाहिजे, कारण की किडी ह्या बुडात असतात आणि आपण त्या त्या दाटीमुळे, त्या गर्दीमुळे आपण असा वरवर वरवर तो फवारा मारतो आणि नंतर आपल्याला पाहिजे तसं व्यवस्थापन करता येत नाही. मग आपण रसायनांना त्याला नावं ठेवतो किंवा त्या मजुरांना नावं ठेवतो की यांनी बरोबर फवारलं नाही. बऱ्याच वेळा आपलं पाणीही कमी फवारलं जातं, कारण की त्या दाटीमध्ये आपल्याला फवारताही व्यवस्थित येत नाही. एकरी दोनशे लिटर पाणी पडायला पाहिजे, तेही पाणी तिथं पडत नाही, काहीतरी पाच पन्नास लिटरमध्ये आपलं आपण फवारा करून घेतो. तर हे जे आपलं निरीक्षण आहे, हे निरीक्षण आपल्याला करता येतं आणि आपल्याला त्याच्यातून फवारणीसुद्धा व्यवस्थित करता येते.
आमची माती आमची माणसं.
आता आपल्या शेतामध्ये जर तण असेल तर त्या तणांसाठी सुद्धा आपल्याला व्यवस्थित त्याच्यामधून निंदणी करता येते.
आपल्या शेतामध्ये जर भेसळ असेल ती भेसळसुद्धा आपण मध्ये मध्ये त्या पट्ट्यातून फिरून जवळून बघू शकतो. एवढ्या दाट धानामध्ये धु धुऱ्यावरून पाहिलं तर आपल्याला ते काही बरोबर दिसणार नाही. जर आपण पट्ट्यातून निरीक्षण केलं, जे लोक बीजोत्पादन घेतात महाबीजला किंवा इतर कंपन्यांसाठी जे बीजोत्पादनचं काम करतात, तर त्या बीजोत्पादन कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी भेसळ नको असते आणि ही भेसळ काढण्यासाठी आपल्याला हा पट्टा कामात येतो. तो रस्त्याचं काम तिथं करतो आणि त्या रस्त्यामधून आपण जाऊन ती जी भेसळ आहे ते भेसळ काढून आपलं जे बीजोत्पादन आहे हे बीजोत्पादन चांगल्या प्रकारचं बियाणं तयार करू शकतो आणि चांगल्या प्रकारचं जर बियाणं असलं तर आपल्याला भावसुद्धा अधिक मिळतो. आपण जर भेसळ बियाणं दिलं कुठं बाहेर तर ते नापास होतं, आपल्याला पैसासुद्धा कमी मिळतो. तर हा पट्टा जो आहे हा पट्टा त्यासाठी सुद्धा आपल्याला कामात येतो. फवारणीसुद्धा आपण करू शकतो, निंदनासाठी सुद्धा करू शकतो. आणि तिसरं अजून एक की ह्या ज्या किडी आहेत या किडी एका पट्ट्यात आल्या तर लगेच त्यांना दुसऱ्या पट्ट्यात जायला हे जे ऊन आहे, हे मोकळं वातावरण आहे, त्यातून जावं लागतं. आणि आपल्याला जर त्याचं बंदोबस्त आपल्याला जर लक्षात आलं तर आपण त्याचा जर बंदोबस्त केला तर आपल्याला एका पट्ट्यावर एक फोकस करून त्या पट्ट्यातल्या किडी आणि रोगांचं आपल्याला व्यवस्थापन करता येतं. म्हणजे जर लष्करी अळीचं तुम्हाला माहिती आहे, लष्करी अळी जे निघते, लष्कर जसं निघतं तसं लष्करा लष्करी अळी एक पट्टा खाते, नंतर दुसरा पट्टा खाते, नंतर तिसरा पट्टा खाते. तर आपल्या जर लक्षात आलं की ही कीड इथून निघाली तर आपण त्याला वेळीच एकाच पट्ट्यामध्ये त्याला थांबवू शकतो आणि ते थांबवल्यामुळे आपलं जे पुढे नुकसान होणार आहे ते नुकसान यामधून टळ टळू शकते. तर ह्या पट्टा त्याच्यासाठी कामात येतो. मग यासाठी लागणारं जे बियाणं आहे ते बियाणं कुठल्याही सुधारित वाणाचं घ्या. सुधारित वाणाचं घेतल्यानंतर त्याची नर्सरी तयार करायची आणि ती जी रोपं तयार होतील ती साधारणतः पंधरा ते एकवीस दिवसांची रोपं, दोन ते तीन रोपं हात एका चुडामध्ये घ्यायची, ज्याला तुम्ही खामना म्हणता, तो एका चुडामध्ये दोन ते तीन रोपं घ्यायची, ती सरळ लावायची, उथळ लावायची. त्याला जो खताचा डोज आहे, रासायनिक खतांचा डोज आणि सेंद्रिय खतांचा डोज, इवन आपल्याला सनबोरू गाडायचा आहे, तुम्हाला ढेंचा गाडायचा आहे, हे सगळं तुम्हाला बाकी पद्धतीप्रमाणेच करायचं आहे. त्याला तुम्ही सनबोरू गाडा, त्याच्यामध्ये ढेंचा गाडा, त्यानंतर त्याला रोवणी करताना तुम्ही रोपं जे टाकणार ते पण तुमच्या पद्धतीनंच आपल्याला वाफ्यावर टाकायची आणि दोन ते तीन रोपं सरळ आणि उथळ आपल्याला यामध्ये लागवायची आहेत. फक्त त्यांना दोन मीटर अंतर झाल्यानंतर आपल्याला तीस सेंटीमीटरचा पट्टा हा आपल्या सोयीसाठी ठेवायचा आहे आणि किडींना सुद्धा पुढे जाता येऊ नये, त्या गेल्याही तिथून तरी आपल्याला दिसाव्या म्हणून आपल्याला या पट्टा पद्धतीचा वापर करायचा आहे. पट्टा पद्धतीचे अजून खूप सारे फायदे आहेत की जेणेकरून तुम्ही त्याचा वापर करून तुमच्या शेतामध्ये त्याचा लागवड करू शकता. इव्हन तुम्हाला वेगवेगळे धानाचे जर वाण लावायचे असले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये फरक लक्षात येतो की नाही बा, इथून ही माझी वेगळी व्हरायटी आहे, इथून ही वेगळी व्हरायटी आहे. तर या पद्धतीनं आपण पट्टा पद्धतीच्या पद्धतीनं लागवड करावी आणि धान पिकामध्ये याचे खूप चांगले फायदे दिसून आले, कारण की हवा खेळती राहते. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की मी तीस सेंटीमीटरची जागा सोडली तर माझ्या याएवढ्या झाडां जागेमध्ये झाडं नाही आहे, त्याच्यामुळे मला याच्यामध्ये नुकसान होईल. म्हणून बऱ्याच लोकांना असं त्याच्याबद्दल थोडासा साशंकता असते की नाही बा, मी एवढी जागा सोडीन तर माझे एवढे झाडं कमी झाले. परंतु तुम्ही लागवड करून बघा, कारण की याला सूर्यप्रकाश मिळाला, मोकळी हवा मिळाली, त्याच्यामुळे काय होते की त्या झाडांची वाढ अधिक होते, त्याचा जो फुटवा आहे तो फुटवा अधिक होतो, त्याची जी लोंबीची लांबी आहे आणि त्या लोंबीमधल्या दाण्यांची संख्या आहे ही अधिक होते. कारण काय, तर तिथं आपण गर्दी केली नाही. आपण म्हणतो लहान कुटुंब सुखी कुटुंब, तसंच धान पिकाचंही आहे की धान पिकाला जेवढं तुम्ही अंतर द्याल, जेवढं तुम्ही त्याला पातळ पेराल, जेवढा तुम्ही त्याला नॅचरल हवा द्याल, जेवढी तुम्ही त्याला स्पेस द्याल, हवा द्याल खुली, आणि सूर्यप्रकाश तुमच्या मातीपर्यंत जर पोचला तर त्याला जे फुटवे येणार होते ते फुटवे वाढतात. त्याच्यामुळे तुम्ही असं वाटून घेऊ नका की आम्ही जागा सोडली बा तर माझं एवढं नुकसान होईल. तुम्ही सोडलेल्या जागेमध्ये जे धान तुम्हाला होणार होते ते ही जागा, मोकळी जागा, मोकळी हवा, मोकळं वातावरण, मोकळा सूर्यप्रकाश त्यांना मिळाल्यामुळे ते तुम्हाला अधिक मिळेल. त्यामुळे असा मनामध्ये शंका ठेवू नका की पट्टा सोडला तर माझं नुकसान होईल. त्यामध्ये नुकसान होत नाही, उलट उत्पादन हे तुम्हाला अधिक मिळते. सूर्यप्रकाश प्रत्येकाला पाहिजे असतो आणि मुळांना वाढायला जागा पण मिळते. आपण एकेका झाडामध्ये ज्याला आपण खामणा म्हणता, आपण ज्याला हिल म्हणू, चूड म्हणू, त्यामध्ये आपण चौदा चौदा पंधरा पंधरा, मी तर चोवीस चोवीसपर्यंत रोपं एका चुडामध्ये पाहिली आहे. आता तुम्ही विचार करा की चोवीस रोपं एका ठिकाणी आपण जर लागवड केली तर त्या चोवीस रोपं लावल्यानंतर, आणि तेही जवळजवळ, मग ह्या चोवीस रोपांना एकाच खामण्यातले झाले, दुसऱ्यातले चोवीस, असे पंचवीस, दहा झाले, काहीमध्ये पंधराही राहील. तर या एवढ्या झाडांना अन्न लागतं, त्यांची रोप रोपांची मुळं वाढायला जागा लागते. मग त्या रोपांनी कुठं वाढायचं, त्यांच्या मुळांनी कुठं वाढायचं? आणि तुम्ही जे खत दिलेलं असते, तुम्ही जे अन्नद्रव्य दिलेली असतात, ती अन्नद्रव्ये ह्या एवढ्या साऱ्या जणांना तिथे मिळत नाही, सूर्यप्रकाशही मिळत नाही, पाणीही बऱ्याच वेळा मिळत नाही आणि या हवाही मिळत नाही. जसं आपल्याला हवा पाणी हे सगळं पाहिजे तसं झाडांनाही पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीसाठी तिथं मोकळी जागा पाहिजे आणि ही मोकळी जागा तुमच्याही फायद्याची आहे. तुम्हाला पण बांधीमध्ये उतरून तुमच्या पिकाचं निरीक्षण करता आलं पाहिजे. पिकालाही मोकळी हवा पाहिजे, त्यालाही मुळांना वाढायला जागा पाहिजे, त्यालाही अन्नद्रव्ये पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी ही पद्धत शोधून काढलेली आहे आणि यामुळे तुम्हाला फायदाच आहे, याची शिफारस केलेली आहे पूर्व विदर्भातील शेतीकरिता. म्हणून आपली माझी तुम्हाला विनंती आहे की धान लागवड करा, परंतु एक तीस दोन मीटर नंतर तीस सेंटीमीटरचा पट्टा सोडायला आपण विसरू नका.